तर मुंबईतल्या पूरस्थितीच्या वेळेस ठाकरे वाढदिवस साजरा करत होते असा निशाणा सुद्धा राणेंनी साधलेला आहे. Uddhav Thackeray आणि ठाकरे कुटुंबावर नारायण राणेंनी हा निशाणा साधला आहे.
Uddhav Thackeray सांग, ते एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तो गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा, हा तोत्याचा पण बंद होईल. Eknath Shinde अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर. याने भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. तुम्ही आतापर्यंत बुडालेल्या किती लोकांना शिवसेना उबाठाने मदत केली कालच्या ह्याच्यात सांगा. घरं पडली जी काय, एक घराला एक घ्या हो, पाचशे रुपये घ्या आणि घर दुरुस्त करा. उद्धव कधी गेलास आयुष्यात? मदत शब्द तुझ्या राशीत आहे का?
तर नारायण राणे यांनी Uddhav Thackeray यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. Uddhav Thackeray कधीही कुणाला मदत करत नाहीत असं सुद्धा म्हटलंय आणि ज्यावेळेस मुंबई तुंबली होती त्यावेळेस मात्र Uddhav Thackeray हे वाढदिवस साजरा करत होते असा हल्लाबोल सुद्धा राणेंनी केलाय.